नमस्कार, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये जी तलाठी भरती झाली होती त्या तलाठी भरतीमधला shift तीन मधला marathi या विषयाचे पंचवीस क्वेश्चनचा अनालिसिस आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर आपल्या चॅनलवर प्रत्येक शिफ्ट वाईज प्लेलिस्ट टाकलेली आहे, तर ज्यांनी कोणी पाहिली नसेल त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते सर्व मी व्हिडिओ पाहू शकता शिफ्ट वाईज. चला तर मग सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. तर प्रश्न क्रमांक एक आहे, संगनमत या शब्दाचा योग्य उपयोग असलेले वाक्य शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, उसवायचा आहे तुझा पाषाण हे कवितांचे संकलन आहे. ऑप्शन नंबर दोन, पेशवाई जाऊन इंग्रजी राजवट सुरू झाले एक संक्रमण होते. ऑप्शन नंबर तीन, राणा प्रतापांनी केलेला संग्राम हा राष्ट्रभक्तीतून होता. ऑप्शन नंबर चार, दोघा भावांनी संयुक्त कृती केली. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, दोघा भावांनी संयुक्त कृती केली. तर संगनमत म्हणजे काय? तर संगनमत या शब्दाचा अर्थ काय होतो ते इथं सांगायचं आहे आपल्याला. तर संगनमत म्हणजे काय? तर त्याला म्हणू शकतो आपण एकवाक्यता किंवा सर्वांच्या संमतीने, सर्वांच्या संमतीने असा पण त्याचा अर्थ होतो. म्हणजे काय? तर संयुक्त कृती केली म्हणजे काय? तर एकत्र कृती केली, एकत्र येऊन एखादं काम करणे त्याला आपण म्हणतो संगनमत. संगनमताने काम करणे असं त्याचा अर्थ होतो. तर इथं या प्रश्नामध्ये चार नंबरचा ऑप्शन हे वाक्य व्यवस्थित संगनमत या शब्दाचा उपयोग केलेला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, कृतज्ञ शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक दयाळू, ऑप्शन नंबर दोन समर्थ, ऑप्शन नंबर तीन कृपाळू, ऑप्शन नंबर चार कृतज्ञ. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार कृतज्ञ. तर कृतज्ञ या शब्दाचा काय करायचा आहे? विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर कृतज्ञचा विरुद्धार्थी शब्द आहे कृतज्ञ. तर कृतज्ञ आणि कृतज्ञ या दोन्ही शब्दाचा अर्थ नेमका काय होतो? तर कृतज्ञ म्हणजे काय? तर उपकार न जाणणारा, उपकार न जाणणारा याला आपण म्हणतो कृतज्ञ, आणि उपकाराची जाण असणारा, उपकार जाणणारा असं त्याचा अर्थ होतो शकतो. तो झालं कृतज्ञ कृतज्ञ. कृतज्ञ आणि कृतज्ञ हे दोन्ही एकमेकाचे विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी व्याकरणदृष्ट्या योग्य वाक्यरचना असलेले पर्याय शोधा. ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, लहान मुलांना अवघड संकल्पना मातृभाषेतून लवकर समजतात. ऑप्शन नंबर दोन, मी marathi गावात असताना शाळेत शिकलो. ऑप्शन तीन, प्रस्तावनेची गटप्रमुखाने सुरुवात करावी. ऑप्शन नंबर चार, समस्येचं पर्यावरण दिवसेंदिवस गंभीर होत चालले. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, लहान मुलांना अवघड संकल्पना मातृभाषेतून लवकर समजतात.
तर काय सांगितले प्रश्नात आपल्याला? व्याकरणदृष्ट्या योग्य वाक्यरचना आपल्याला शोधायची आहे. तर ते ऑप्शन नंबर एक मध्ये दिलेले आहे. तर बाकीचे ऑप्शन आपण चेक केले. ऑप्शन नंबर दोन मध्ये मी marathi गावात असताना शाळेत शिकलो. तर इथे जर करेक्ट करून आपण सांगितलं की मी गावात असताना marathi शाळेत शिकलो, तर marathi या जागी असायला पाहिजे होतं, शाळेच्या नंतर येथे यायला पाहिजे. त्यानंतर प्रस्तावनेची गटप्रमुखाने सुरुवात करावी. तर गटप्रमुखाने प्रस्तावनेची सुरुवात करावी हे असं वाक्य करायला पाहिजे होतं. त्यानंतर ऑप्शन नंबर चार मध्ये समस्येचं पर्यावरण दिवसेंदिवस गंभीर होत चालले. तर दिवसेंदिवस अ, पर्यावरण पर्यावरण समस्येचं गंभीर होत चालले, तर हे चुकीचेच लिहिलेलं आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अमर्याद या शब्दाचा नेमका उपयोग कोणत्या वाक्यात झालेला आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, परवा लागलेल्या आगीत कोठार भस्मसात झाले. ऑप्शन नंबर दोन, अनेक पर्याय पाहून विद्यार्थी गोंधळून जातात. ऑप्शन नंबर तीन, ध्रुव बाळाचा निश्चय ढळला नाही. ऑप्शन नंबर चार, काकांनी अजयच्या लग्नात भरमसाठ खर्च केला. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार, काकांनी अजयच्या लग्नात भरमसाठ खर्च केला. तर अमर्याद म्हणजे काय, की त्याला मर्यादा नसलेला असं म्हणू शकतो आपण. म्हणजे काय, तर भरमसाठ खर्च केला म्हणजे त्याला मर्यादाच नव्हती खर्चाला, की एवढा खर्च काकांनी अजयच्या लग्नात केला, असं आपण या याच्यावरून सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भंगुदे काठिण्य माझे ही सुप्रसिद्ध कविता कोणाची आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक बाभ बोरकर, ऑप्शन नंबर दोन शंकर वैद्य, ऑप्शन नंबर तीन बासी मर्ढेकर, ऑप्शन नंबर चार विंदा करंदीकर. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन बासी मर्ढेकर. म्हणजेच कोण? बाळ सीताराम मर्ढेकर ही भंगुदे काठिण्य माझे ही यांची सुप्रसिद्ध कविता आहे. तसेच बाळ बाळ सीताराम मर्ढेकर म्हणजेच भासी मर्ढेकर यांचं दुसरे काही महत्वाचं साहित्य इथं दिले. रात्रीचा दिवस, तांबडी माती, पाणी ह्या कादंबऱ्या आहेत. त्यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त त्यांचे सौंदर्य आणि साहित्य हे कलाकृती आहे आणि कला आणि मानव हे पण त्यांचं महत्वाचं, तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहावा, अंगापेक्षा बोंगा जड या म्हणीचा नेमका अर्थ काय आहे? ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, एखाद्या गोष्टीपासून अलिप्त राहणे. ऑप्शन नंबर दोन, आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिरवणे. ऑप्शन नंबर तीन, जशी क्रिया तशीच प्रतिक्रिया. ऑप्शन नंबर चार, गरजवंताला अक्कल. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, आहे त्या परिस्थितीपेक्षा जास्त मोठेपणा मिरवणे म्हणजेच काय, अंगापेक्षा बोंगा जड. म्हणजे काय, की जे मूळ त्यांची एखाद्या व्यक्तीची मूळ जी परिस्थिती आहे त्या मूळ परिस्थितीपेक्षा कितीतरी जास्त दिखावेपणा करणे, दिखावा करणे, दिखावा करणे असं म्हणू शकतो. म्हणजेच काय की एखादी जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या घरात दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत असते त्या व्यक्तीला, पण तो व्यक्ती काय करतो, समाजामध्ये वावरताना किंवा बाहेर वावरताना आयफोन घेऊन फिरतो. आयफोन कसा घेतलेला असतो हे सर्वांना आपल्याला माहीत आहे. म्हणजेच काय, अंगापेक्षा बोंगा जड असं आपण म्हणतो. त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, ज्या सामासिक पदातील दोन्ही पदे प्रथम विभक्तीत असतात तेव्हा कोणता समास होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्मधारय, ऑप्शन नंबर दोन अव्ययभाव, ऑप्शन नंबर तीन तत्पुरुष, ऑप्शन नंबर चार बहुव्रीही. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक कर्मधारय, कर्मधारय समास. तर कर्मधारय समासाची इथे प्रश्नामध्ये डायरेक्ट व्याख्या दिलेली आहे. तर कर्मधारय समास कसा ओळखायचा ते इथं सांगितलेलं आहे की ज्या समासामध्ये जी दोन्ही पदे आहेत ती प्रथम विभक्तीत असून जे पहिलं पद असतं ते विशेषण असतं, दुसरं पद काय असतं नाम असतं आणि दोन्ही पदाचा जो संबंध असतो तो विशेषण आणि विशेष्य असा असतो. तर उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर इथं दोन उदाहरणं दिलेले आहेत. नीलकमल, त्याचा जर विग्रह जर आपण केला तर निळे असे कमळ असा त्याचा विग्रह होतो. तर इथं दोन्ही पदे जे आहेत निळे आणि कमळ हे प्रथमा विभक्तीत आहेत. तर निळे कमळ एक विशेषण आहे आणि एक नाम आहे. कमळ नाम आहे आणि निळे हे त्याचं काय विशेषण झालं. त्यामुळे इथं कर्मधारय समास आपण म्हणू शकतो. जसं की ऑप्शन उदाहरण दोन जर बघायचं झालं महाराष्ट्र, तर महान असे राष्ट्र, महान आणि राष्ट्र हे काय दोन्ही प्रथमा विभक्तीत असून एक विशेषण आहे आणि एक नाम आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, तुझे आहे तुझपाशी या नाटकाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक सतीश आळेकर, ऑप्शन नंबर दोन वसंत कानेटकर, ऑप्शन नंबर तीन पु ल देशपांडे, ऑप्शन नंबर चार विजय तेंडुलकर. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन पु ल देशपांडे यांनी तुझे आहे तुझपाशी हे नाटक लिहिलेलं आहे. तर पु ल देशपांडे यांची दुसरी काही महत्वाची जे साहित्य आहे ते इथं दिलेलं आहे. अघळपघळ, कान्होजी आंग्रे, अपूर्वाई, काय वाटेल ते होईल, असामी असामी, बटाट्याची चाळ, आपुलकी, व्यक्ती आणि वल्ली, उरलं सुरलं, गोळाबेरीज, एक शून्य मी आणि गाठोडं. तर हे तुम्ही नोट करून घेऊ. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, एखाद्या उत्साहभंग एखाद्याचा उत्साहभंग करणे म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक हादरणे, ऑप्शन नंबर दोन हिरण्यमठ, ऑप्शन नंबर तीन हिरिरी, ऑप्शन नंबर चार हिरमोड. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार एखाद्याचा हिरमोड करणे. तर हिरमोड करणे म्हणजे काय? एखादा व्यक्ती अतिशय उत्साहीपणाने अ, फॉर एक्झाम्पल जर सांगायचं झालं तर एक व्यक्ती आहे, तर तो व्यक्ती सकाळी पाच वाजता उठला, कारण त्याला उद्या गावी जायचं असतं, मामाच्या गावाला जायचं असतं. पण सकाळी सकाळी जेव्हा मामाच्या गावाला जायचं होतं आणि सकाळी जेव्हा तो उठतो तर आंघोळ वगैरे रेडी होतो कपडे घालून, आणि असं कळतं त्याला की गाडी गाडीमध्ये काय आहे की पेट्रोलच नाही भरलं, गाडीमध्ये पेट्रोलच नाही भरलं. त्यामुळे त्या व्यक्तीचं काय होतं, उत्साहभंग होतो. ज्या उत्साहाने तो मामाच्या गावाला निघतो, जायला निघतो, पण जेव्हा कळतं कळतं की गाडीमध्ये पेट्रोलच भरलेलं नाही, तर त्याचा काय होतो, हिरमोड होतो. तर अशा प्रकारे आपण या उदाहरणाद्वारे आपण हे सांगू. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, फजिती करणे ही कृती कोणत्या वाक्प्रचारातून व्यक्त होते? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक लाळ घोटणे, ऑप्शन नंबर दोन राळ उडविणे, ऑप्शन नंबर तीन वनवास भोगणे, ऑप्शन नंबर चार लौकिक मिळवणे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन राळ उडविणे म्हणजेच काय, फजिती करणे. फजिती करणे म्हणजेच काय, राळ उडविणे म्हणजे काय, एखादी खळबळजनक घटना घडणे म्हणजेच काय, त्यावेळेस फजिती उडती असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे राळ उडणे याचा अर्थ आहे फजिती करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, दोन्ही पदे महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा कोणता समास होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अव्ययीभाव, ऑप्शन नंबर दोन बहुव्रीही, ऑप्शन नंबर तीन द्वंद्व, ऑप्शन नंबर चार तत्पुरुष. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन बहुव्रीही समास. तर बहुव्रीही समासाची सरळ सरळ प्रश्नामध्ये व्याख्या दिलेली आहे की दोन्ही पदे महत्वाची नसतात तर तिसऱ्याच पदाचा बोध होतो. तर बहुव्रीही समासाचे जे प्रकार आहेत ते तीन प्रकार इथं दिलेले आहेत. विभक्ती बहुव्रीही समास, तो विग्रहावरून आपण सांगू शकतो. प्रादी बहुव्रीही समास, तर प्रादी बहुव्रीही समासामध्ये प्र, परा, अप, दूर, सु, वि हे उपसर्ग लागलेले असतात आणि सह प बहुव्रीही समास मध्ये सह किंवा सह उपसर्ग लागलेला असतो. तर हे झाले बहुव्रीही समासाचे प्रकार. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारावा, पुढीलपैकी कोणता घटक वाक्यातील कर्तरी प्रयोग ठरवित असतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक विशेषण, ऑप्शन नंबर दोन सर्वनाम, ऑप्शन नंबर तीन नाम, ऑप्शन नंबर चार क्रियापद. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार क्रियापद हा कर्तरी प्रयोगाचं म्हणजे क्रियापद हा घटक कर्तरी प्रयोग ठरवितो. तर कर्तरी प्रयोग ओळखायचा कसा? कर्तरी प्रयोगामध्ये जे क्रियापद असतं ते कर्त्याच्या लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे बदलतं. जर क्रियापद कर्त्याचं लिंग, वचन, पुरुष याप्रमाणे जर बदलत नसेल तर आपण कर्तरी प्रयोग तिथं ओळखू नाही शकत. म्हणजेच काय, तर क्रियापद अत्यंत महत्वाचं आहे कर्तरी प्रयोग ओळखताना आणि कर्ता पण महत्वाचाच आहे. त्याप्रमाणेच कर्ता प्रथमेत असतो म्हणजे काय, कर्त्याला प्रत्यय नसतात आणि कर्माला जर वाक्यात कर्म असेल तर प्रत्यय असतात.
त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, करडू शब्दाचा नेमका अर्थ असलेला पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक करामत, ऑप्शन नंबर दोन कोकरू, ऑप्शन नंबर तीन करार, ऑप्शन नंबर चार करंडा. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन दोन कोकरूलाच आपण काय म्हणू शकतो, करडू म्हणू शकतो. करडू कशाचं असतं हे तुम्ही कमेंटद्वारे कमेंट बॉक्सद्वारे सांगू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, गुदस्ता या शब्दाचा आशय नसलेला पर्याय निवडा. ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक गुढी, ऑप्शन नंबर दोन मागचे, ऑप्शन नंबर तीन मागमूस, ऑप्शन नंबर चार गुलाम. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन मागचे. हा गुदस्ता या शब्दाचा रिलेटेड शब्द नाहीये माग, त्यामुळे ऑप्शन नंबर दोन याचं करेक्ट आन्सर आहे. तर प्रश्नामध्ये विचारले की आशय नसलेला पर्याय निवडा म्हणजेच काय, त्याच्या रिलेटेड आपल्याला तो शब्द नसलेला सांगायचा आहे. मागचे हा गुदस्ता या शब्दाच्या रिलेटेड शब्द इथं आपण सांगू. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, कमाल शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक अज्ञान, ऑप्शन नंबर दोन सागर, ऑप्शन नंबर तीन किमान, ऑप्शन नंबर चार संज्ञा. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन किमान. कमालचा विरुद्धार्थी शब्द काय आहे, किमान. तर कमाल आणि किमाल किमान याचा अर्थ काय आहे, तर कमाल म्हणजे जास्तीत जास्त, जास्तीत जास्त, किमान म्हणजे काय, कमीत कमी. हे दो, दोघं एकूण एकाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, भीक नको पण कुत्र्यावर या म्हणीचा अर्थ कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक मोठ्या कामात एखादे छोटे काम सहज होणे, ऑप्शन नंबर दोन अत्यंत दयनीय परिस्थिती, ऑप्शन नंबर तीन भांडणाचा परिणाम लाजिरवाणाच असतो, ऑप्शन नंबर चार मदत नका करू पण आमच्या कामात अडचणी आणू. त्याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार मदत नका करू पण आमच्या कामात अडचणी आणू नका या आशयाची म्हण आपण सांगू शकतो भीक नको पण कुत्र्यावर. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरावा, पुढीलपैकी प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य वाक्यरचना निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक एखाद्या वस्तूचा पूर्णपणे वापर टाळणे, ऑप्शन नंबर दोन आपण साधू त्यांच्याशी संवाद, ऑप्शन नंबर तीन अभ्यासपूर्ण श्रोत्यांपुढे विचार म्हणजे विवेच विवेचनपूर्ण भाषण, ऑप्शन नंबर चार या पुस्तकात उपाय सुचविताना आपण चतुसूत्री मांडली आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. तर प्रमाण लेखनाच्या दृष्टीने योग्य वाक्यरचना आहे या पुस्तकात उपाय सुचवित चतुसूत्री मांडली आहे, त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार. तर बाकीचे जर ऑप्शन आपण बघितले तर ते कशामुळे चुकीचे ठरले तिथं ते पण आपण बघूया. तर इथं एखाद्या नसून इथं काय पाहिजे, एखाद्या असं पाहिजे होतं, त्यामुळे हे ऑप्शन इथं चूक झालेलं. आपण साधू त्यांच्याशी संवाद, तर त्यांच्याशी त्यांच्याशी इथं आपण शीला दुसरी वेलांटी पाहिजे होती, त्यामुळे हे हा पर्याय इथं चुकलेला आहे. अभ्यासपूर्ण श्रोत्यांपुढे विचार म्हणजे विवेचनपूर्ण भाषण, तर अभ्यासपूर्ण पूर्ण श्रोत्यांपुढे विचार म्हणजे विवेच विवेचनपूर्ण भाषण, तर हे पण वाक्य इथं चुकीचं आहे. तर अभ्यास पूर्ण तर पूर्णला अशी हे पाहिजे, असं पाहिजे पूर्ण, त्यामुळे हे ऑप्शन इथं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, अपरिहार्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक स्वाभाविक, ऑप्शन नंबर दोन ऐतिहासिक, ऑप्शन नंबर तीन अनुवांशिक, ऑप्शन नंबर चार ऐच्छिक. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार ऐच्छिक. तर अपरिहार्याचा काय करायचं आपल्याला, विरुद्धार्थी शब्द शोधायचा. अपरिहार्याचा विरुद्धार्थी शब्द इथं आहे ऐच्छिक. अपरिहार्य म्हणजे काय? अपरिहार्य म्हणजे टाळता न येणारे, टाळता न येणारे त्याला आपण म्हणतो अपरिहार्य. ऐच्छिक म्हणजे काय, तर ज्याच्या त्याच्या मनावर, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार त्याला आपण म्हणतो ऐच्छिक. टाळता न येणारे म्हणजेच काय, अपरिहार्य. तर आपण म्हणतो एखाद्या अपरिहार्य कारणामुळे मी येऊ शकलो नाही. अपरिहार्य म्हणजे काय, जे काम टाळता न येणारे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, खंड शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक खुपसणे, ऑप्शन नंबर दोन वर्गणी, ऑप्शन नंबर तीन अविचल, ऑप्शन नंबर चार अडथळा. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार अडथळा. तर खंडचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे, खंडचा समानार्थी शब्द आहे अडथळा. पण एखाद्या वेळेस म्हणू शकतो तो की सुट्टीमुळे सुट्टीमुळे अभ्यासामध्ये खंड पडला, अभ्यासात खंड पडला. खंड पडला म्हणजे काय, सुट्टीमुळे काय झालं, अभ्यासामध्ये अडथळा निर्माण झाला, असं आपण या वाक्याद्वारे सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचे करेक्ट आन्सर. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, पुढीलपैकी योग्य वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक, आपल्याकडे दर्जाचे शिक्षण उत्तम असेल तर नोकरी सहज मिळेल. ऑप्शन नंबर दोन आहे तज्ज्ञांकडून नामवंत मधुमेहाची तपासणी केली जाईल. ऑप्शन नंबर तीन, या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. ऑप्शन नंबर चार, शुद्ध गाईचे तूप इथे मिळेल. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन, या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर काय प्रश्नामध्ये काय विचारले आपल्याला, योग्य वाक्यरचना असलेला पर्याय शोधा. हे बाकीचे ऑप्शन काय इथे चुकीचे आहेत ते पण आपण बघूया. इथं आपल्याकडे हे उत्तम जे आहे ते इथं पाहिजे होतं. उत्तम दर्जाचे शिक्षण असेल तरच नोकरी सहज मिळेल, त्यामुळे हे इथं चुकलेलं आहे. तज्ज्ञांकडून नामवंत मधुमेहाची तपासणी केली जाईल, तर नामवंत तज्ज्ञांकडून असं पाहिजे होतं, नामवंत इथं चुकीच्या ठिकाणी वापरले, त्यामुळे हे ऑप्शन इथं चूक झाले. आणि शुद्ध गाईचे तूप इथे मिळेल, तर गाईचे शुद्ध तूप इथे मिळेल, तर शुद्ध शब्द गाईच्या नंतर इथं पाहिजे होता, त्यामुळे हे ऑप्शन इथं. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, लाचार शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक निगम, ऑप्शन नंबर दोन लादणे, ऑप्शन नंबर तीन लायक, ऑप्शन नंबर चार निरुपाय. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार निरुपाय. तर लाचार कधी होतं माणूस? लाचार होतं ज्यावेळी निरुपाय असतो, म्हणजेच काय, कोणताही उपाय उरत नाही, फक्त एकच ऑप्शन माणसाकडे उरतो, त्यावेळी माणूस लाचारी पत्करतो असं म्हणतात. त्यामुळे आपण सांगू शकतो की लाचार शब्दाचा अर्थ आहे निरुपाय, म्हणजे काय, त्याच्याकडे कुठलाही उपाय किंवा ऑप्शन उरले, त्यामुळे ऑप्शन नंबर चार याचा करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावीसावा, रथचक्र या कादंबरीचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक रंगनाथ पठारे, ऑप्शन नंबर दोन अरुणा ढेरे, ऑप्शन नंबर तीन श्रीना पेंडसे, ऑप्शन नंबर चार विश्वास पाटील. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन श्रीना पेंडसे यांची रथचक्र ही कादंबरी, रथचक्र कादंबरी श्रीनाथ पेंडसे यांनी लिहिलेली आहे. तर श्रीनाथ पेंडसे श्रीना पेंडसे यांचं पूर्ण नाव काय आहे? तर श्रीपाद नारायण पेंडसे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यांचं काही बाकीचे जे साहित्य आहे इथं दिलेलं आहे. आकांत, एक होती आजी, एल्गार, कलंदर, गारंबीचा बापू, लवाळी, कामेरू, घागर रिकामी रे हे त्यांचं साहित्य आहे. हे तुम्ही नोट करून घेऊ शकता, स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, एखाद्या गोष्टीचा माग मागमूस लावणे या असे कोणत्या शब्दातून व्यक्त होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक छंद, ऑप्शन नंबर दोन छेडणे, ऑप्शन नंबर तीन छबिना, ऑप्शन नंबर चार छडा. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर चार छडा. तर छडा लावणे म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीचा मागमूस लावणे, छडा लावणे म्हणतात ना आपण. तर जे पोलीस लोक असतात, पोलीस काय करतात, आरोपीचा छडा लावतात. तर आरोपीचा छडा लावतात म्हणजे काय, त्या आरोपीचा ठाव ठिकाणा किंवा तो आरोपी कुठे आहे सध्या हे शोधणे म्हणजेच काय, त्या आरोपीचा छडा लावणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे वाक्यात क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा कोणता प्रयोग होतो? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर एक कर्तरी, ऑप्शन नंबर दोन भावकर्तरी, ऑप्शन नंबर तीन कर्मणी, ऑप्शन नंबर चार भावे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन कर्मणी प्रयोग. तर कर्मणी प्रयोगामध्ये काय होतं, तर कर्म असतं ते प्रथमेच असतं, म्हणजेच काय, कर्माला प्रत्यय नसतात आणि कर्त्याला हे प्रत्यय असतात. आणि कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे वाक्याचे क्रियापद हे बदलते, त्यामुळे तिथं आपण सांगू शकतो की ते कर्मणी प्रयोग होतो.
तर कर्मणी प्रयोगाचे काही उपप्रकार इथे दिलेले आहेत. समापन कर्मणी प्रयोग, शक्य कर्मणी प्रयोग, प्राचीन किंवा त्याला पुराण कर्मणी प्रयोग म्हणतो, आणि नवीन किंवा त्याला कर्मकर्तरी कर्मणी प्रयोग असं म्हणतो. तर हे झाले कर्मणी प्रयोगाचे उपप्रकार. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, कायमचे पक्के होणे या कृतीचा वाक्यात योग्य उपयोग असलेला पर्याय निवडा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर एक, काही माणसे वज्रलेपासारखी चिकटतात. ऑप्शन नंबर दोन, वाचक लेखकांकडे गंभीर वृत्तीने पाहतात. ऑप्शन नंबर तीन, नीतीशी झुंज घेणे प्रत्येकाला जमते असे नाही. ऑप्शन नंबर चार, प्रत्येक माणसाने आपले काम निस्पृह वृत्तीने करावे. त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर एक, काही माणसे वज्रलेपासारखी चिकटतात. तर वज्रलेप कसा असतो हे आपल्याला माहित पाहिजे. म्हणजे काय, तो एकदम पक्का असतो, न निघणारा असतो. जसं की प्रत्येक गावामध्ये मारुतीचं मंदिर असतं किंवा आपण त्याला म्हणतो हनुमानाचं मंदिर. हनुमानाच्या मंदिरामध्ये किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये जी हनुमानाची किंवा मारुतीची मूर्ती अस मूर्ती असते त्या मूर्तीला सेंदूर लावलेला असतो. सेंदूर म्हणजेच काय, एक प्रकारचा आपण म्हणू शकतो वज्रलेप असतो. तो असतो भगव्या कलरचा किंवा त्याला ऑरेंज म्हणू. तर तो शेंदूर किंवा ती जे वज्रलेप लावलेला असतो तो निघ निघतो का कधी पण? तर तो एवढा पक्का असतो की तो कधीच निघत नाही. म्हणजेच काय, एकदम पक्का असतो लावलेला, त्याला म्हणतो म्हणतो आपण वज्रलेप आहे. त्यामुळे इथं आपण सांगू शकतो की ऑप्शन नंबर एक याचं करेक्ट आन्सर. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही नक्की कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते जे कोणी मित्रमैत्रिणी असतील जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.